नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर चला मग बघूया कोण कोण आला आहे कोरेगाव हिंदकेसरी मैदानात. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी बिंदोडचा बादशाह मथुर मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासुर देखील कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर सुंदर उर्फ कॉकटेल देखील कोरेगाव हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंदकेसरी पिस्टन बावीस अकरा देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, मोठ्या मैदानाचा वस्ताद म्हणजे सिकंदर म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील मैदानात दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, सिकंदरसोबतच रायफलसोबतच सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा देखील मैदानात दाखल झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा देखील मैदानात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन देखील मैदानात आत्ताच दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, या बैलांपैकी कोण आज हिंदकेसरी मैदानाचे मानकरी होणार, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.